एक कैरी जवळ 8-9 ग्रामची असती, तर ती आता ह्या अशी झिरो झाली.
हे काय झाले हे जरा दाखवा समोर.
हे असं आहे ना, एक किडकं झालं पूर्ण हे.
हे आळी निघते मध्ये.
आळाय नाही का त्या जे मागच्या वेचणीचं जे आहे ते वेचणी करताना आली, वेचणी करायच्या लायकीचं नव्हतं. हे कापूस निघालच नाही हे पान. याच्यात कापूस वेचताना आलं, जे पहिली मधली जी होती तिची वेचणी झाली, 3 क्विंटल झाली फक्त 5 एकरमध्ये. आणि नंतर दुसरे व्याचाला हे किडकं झालं, याला ठेवून उपयोगही नाही. इतकं नुकसान झालं साहेब का पाहता सोय नाही. आता जर कधी केंद्रानं आम्हाला मदत केली तर पुढच्या पिकाला काही आम्हाला थोडी मदत मिळत नाही तर आता हे कापसाचं जे खर्चातच गेलं, 50 रुपये धड्यानं कापूस व्यासला बाहेरचं मंजूर आणून.
बरं, नाव सांगा तुमचं.
माझं सखाराम बांदास पुंगळे.
नाही काय नाही, हातात.
50 रुपये क्विंटल कापूस घेतला, तो लेबरच गेला सगळा, काहीच उरलं नाही. आमच्या जवळजवळ 25-30 हजार रुपये खर्च आला, त्या 30 हजार रुपये ते पर्यंत तसेच गेले, काहीच नाही आता त्याच्यात.
सरकारकडून काही मदत मिळाली? आता काय अपेक्षा?
काहीच नाही अजून, सनी भेटलीच नाही. तर भेटली तर चांगलं होईल. हा भरी बाबा मी द्यायची.
आभार, खूप धन्यवाद देतो साहेब, जर कधी आम्हाला नंतर मग
1 एकर पेरलेला होता.
हां हां
पण मी तसं की माझा शिवार आहे पांढरी पिंपळगाव. 1 एकर मूग लावलेला होता. अतिवृष्टीमुळे तो पूर्णपणे काळा झालेला आहे, म्हणजे जनावराच्या खाण्याच्या लायकीचा पण राहिलेला नाही. आणि आपण कसं मग आता मी माझी जमीन आहे समजा 60 आर, तर त्याच्यावर मी का माझा उदरनिर्वाह कसा करणार? त्यामुळे मला इंडस्ट्रियल एरियात रोजंदारी करण्यासाठी जावं लागतं. त्याच्यात पण मुबलक म्हणजे मेहनतीचं फळ भेटत नाही, म्हणजे 200-250 रुपये मजुरी भेटती. मग सरकारला एवढीच विनंती की आमचं याच्यासाठी काहीतरी करावं.
नाव काय तुमचं?
वैभव बाबासाहेब कल्लोरे, राहणार पिंपळगाव पांढरी.
आपल्यासोबत आपण.